खेड नगर परिषद येथे गेली चार वर्ष सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत असलेले सुजित अशोक जाधव यांची चिपळूण नगर परिषद येथे स्वच्छता निरीक्षक म्हणजेच सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावरती पदोन्नती करण्यात आली आहे आणि त्यानुसार सुजित अशोक जाधव हे बावीस ऑगस्ट पासून कामावरती रुजू देखील झाले आहेत. सुजित जाधव हे सुशिक्षित असून अभ्यासू आणि निर्भीड व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी M Com, M B A marketing, L L B, S I sanitary inspector, L S G D आणि जी डी सी एस सहकार शासकीय पदविका या विषयांमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. तसेच ते आता एल एल एमचे शिक्षण देखील घेत आहेत. सुजित जाधव यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित देखील करण्यात आलं होतं. खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या ते स्वच्छता विभाग आणि नैसर्गिक आपत्ती कामकाज सांभाळत होते. याच काळात त्यांची चिपळूण नगर परिषद येथे बदली झाली. सुजित जाधव यांचा जीवन प्रवास प्रचंड प्रेरणादायी आणि संघर्षमय आहे. त्यांना मिळालेल्या या यशाबद्दल सर्व स्तरावरून त्यांच्यावरती आता कौतुकाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय.